नमस्कार, आज आपण बनवणार आहोत लसणाच्या पातीचा ठेचा. तर त्यासाठी साहित्य पाहूया. 4-5 लाल मिरच्या, शेंगदाणे 1 वाटी आणि लसणाची पात. सर्वप्रथम एक तवा गरम करायचा आहे. त्यावर जे आपण शेंगदाणे घेतले आहेत ते भाजायला टाकायचे. शेंगदाणे चांगले खरपूस होतपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत आहेत तोपर्यंत आपण जी लसणाची पात होती ती अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. पाहू शकता एवढी बारीक करायची. आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर लाल मिरच्या टाकायच्या यामध्ये. आणि लसणाची पात जी आपण कट करून घेतली होती ती ॲड करायची आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बारीक करायचे आहे. आता तव्यामध्ये तेल टाकायचे. तेल गरम झाले की ते सर्व बाजूला पसरून घ्यायचे आहे. आता यामध्ये तो वाटलेला ठेचा टाकायचा आहे. 1-1.5 मिनिटभर ठेचा चांगला परतून घ्यायचा आहे तव्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिऱ्याची फोडणीसुद्धा देऊ शकता, यामध्ये कोथिंबीरही टाकू शकता. 1-1.5 मिनिटांनी पहा चांगली आपला ठेचा परतलेला आहे, कलर चेंज झालेला आहे त्याचा. तयार आहे आपल्या लसणाच्या पातीचा झणझणीत ठेचा. एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.